नमस्कार, मी ऐश्वर्या शास्त्री Vividha Rangavaliच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. श्री गजानना श्री गजानना शिव पार्वतीच्या सकुमार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार. मित्रांनो, भाद्रपद महिना म्हणजे गौरी गणपतीचे दिवस, जो तो आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाच्या तयारीला लागतो. या तयारीचे प्रामुख्याने दोन भाग असतात. पहिला भाग म्हणजे बाप्पाच्या सजावटीचा आणि दुसरा म्हणजे बाप्पाच्या आवडत्या पदार्थांच्या तयारीचा. या प्रसादाच्या पदार्थांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मोदक, पंचखाद्यांसारखे पारंपरिक पदार्थ हे घरोघरी केले जातात. आपल्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी मोदक तयार करीत आहेत जळगाव येथील सौ प्रज्ञा अभय पाठक, गृहिणी, पाककला प्रवीण. मित्रांनो, मोदक म्हणजे काय? तर मोद म्हणजे हर्ष आणि हर्ष म्हणजे आनंद. तसेच मोदक हे आध्यात्मिक ज्ञानाचे प्रतीक आहे. गणपतीला एकवीस किंवा एकशे एक मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच गणेश पूजनात लाल किंवा पिवळ्या रंगाची जास्वंदाची फुले अर्पण केली जातात. त्यामुळे गणपती बाप्पा सर्वांवर प्रसन्न होतो. लाल फुले मंगळ आणि चंद्राचे प्रतिनिधित्व करतात. जास्वंदाला संस्कृतमध्ये जपकुसुमा म्हणतात. हे फूल सर्व समृद्धी आणि शत्रूंचा नाश करण्यासाठी अर्पण केली जातात. मित्रांनो, गणेश पूजनात एकवीस दुर्वांची जुडी गणपतीला वाहतात. दुर्वा हे तीन पाती असलेले गवत आहे. दुर्वा या शीत गुणधर्माची वनस्पती आहे. मंडळींनो, बाप्पाला दुर्वा का वाहतात? तर त्यामागे एक पौराणिक कथा आहे. एकदा राक्षसाशी लढताना आपल्या बाप्पाने राक्षसाला गिळले. त्यामुळे बाप्पाच्या पोटात तीव्र जळजळ झाली. तिचे शमन होण्यासाठी गणपती बाप्पाला दुर्वांचा रस पाजण्यात आला. म्हणूनच गणपती बाप्पाला दुर्वा वाहतात. बरे का मंडळी, आपला बाप्पा हा चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती आहे. त्याचा आदर्श पुढे ठेवून आपण विद्या कला साधना केली की आपणही आप जीवनात यशस्वी होतो. याचे सुंदर उदाहरण म्हणजे नंदुरबार येथील सौ प्राची केयूर निफाडकर या अठरा वर्षापासून रांगोळी, मेहंदी आणि चित्रकला यांचे क्लासेस घेत आहेत. तसेच श्री राकेश रमेश पाठक तीस वर्षापासून उत्तम याज्ञिकी करतात. तसेच तूप, बुक्का, कुंकू, गुलाल व उदबत्ती यांचा वापर करून सुबक चित्रण करतात.
ही कला याज्ञिकी करता करता स्वतः अवगत केली. चला तर मंडळी, आता आपण प्राची यांची मेहंदी व राकेश यांची सुंदर कलाकारी पाहूया. सुरेल गीतांचा आस्वाद घेऊया. सादर करीत आहेत नंदुरबार येथील सौ सुनीता चव्हाण, संगीत अलंकार पदवीप्राप्त, तसेच छाया संगीत साधना विद्यालयाच्या संचालिका, डी आर व डॉक्टर काणे गर्ल्स हायस्कूल येथील माजी संगीत शिक्षिका, तसेच दूरदर्शन व आकाशवाणीचे प्रथित यश कलाकार. चाळीस वर्षापासून संगीत शिकवतात. उत्तम गायिका व निवेदिका. त्यांना साथ देणारे श्री चंद्रशेखर चव्हाण, संगीत विशारद तसेच नंदुरबारचे प्रसिद्ध गायक, आणि त्यांना संगीतमय साथ देणारे जळगावचे आप्पा नेवे. आणि हो मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व मित्रांना शेअर करायला विसरू नका.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
श्री गजानना श्री गजानना शिव पार्वतीच्या सुकुमार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे.
श्री गजानना श्री गजानना शिव पार्वतीच्या सुकुमार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे. सुंदर दिसतो सिंहासनी बसतो, सुंदर दिसतो सिंहासनी बसतो, मोदक भक्षितो फार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे.
दुर्वा हरली बहुप्रेमाची, दुर्वा हरली बहुप्रेमाची, शेंदूर चर्चित फार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे.
अग्रपूजेचा तू अधिकारी, अग्रपूजेचा तू अधिकारी, करी विघ्नांचा संहार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे.
तू तारक रे मी बालक रे, तू तारक रे मी बालक रे, कर आमचा उद्धार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे.
भाद्रपदाची शुक्ल चतुर्थी, भाद्रपदाची शुक्ल चतुर्थी प्रतिवार्षिक येणार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे. एका जनार्दनी म्हणे रमापती, एका जनार्दनी म्हणे रमापती, सेवक गुंफितो हार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे. श्री गजानना श्री गजानना शिव पार्वतीच्या सुकुमार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे.